विशाळगडावरील अतिक्रमण हटाव मोहिमेचे आम्ही समर्थन करत असून आता शासनाने भावी पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी शिवसृष्टी निर्माण करावी अशी मागणी इचलकरंजी शिवतीर्थ स्मारक समितीचे पुंडलिकराव जाधव, पैलवान अमृत भोसले यांनी पत्रकार परिषदेत केले. अतिक्रमण हटविण्यासाठी झालेल्या आंदोलनातील शिवभक्तांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर विशाळगड आंदोलन प्रश्नी शिवभक्तांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशी मागणी त्यांनी केली. हिंदवी स्वराज्यावर सिद्धी जोहरच्या रूपाने आलेले संकट थोपविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावर सहा महिने तळ ठोकून होते. अशा कठीण काळात त्यांनी पन्हाळ्याचेच नव्हे तर संपूर्ण स्वराज्याचे संरक्षण केले. महाराजांना या संकटातून बाहेर पडण्यासाठी नरवीर शिवा काशीद, शूरवीर बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू, शिवशंभू जाधव यांच्यासह अनेकांनी बलिदान दिले. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रवी चौगुले व आपण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली विशाळगडावर जाऊन तेथील शिवकालीन अकरा पुरातन मंदिरे शेकडो वर्षे त्या गडावर आहेत, पण त्या गडावर गत काही वर्षापासून अनधिकृतपणे बांधकामे करत हॉटेल लॉजिंग उभारल्यामुळे कोंबडी बोकड कापली जाऊ लागले आहेत, दारूच्या बाटल्या फुटू लागल्यात. त्यामुळे ही सर्व बाब शिवभक्तांसाठी संतापजनक आहे. अशा पवित्र गडाचे पावित्र्य धोक्यात आल्याने छत्रपती संभाजीराजेंनी अतिक्रमण हटवण्याचे आवाहन शासनाला केले, पण शासनाच्या दिरंगाई कारभारामुळे ती हटवली नसल्याने छत्रपती संभाजीराजेंनी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केले. याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचेही पुंडलिक जाधव यांनी सांगितले. अशा या पवित्र विशाळगडावर शिवसृष्टी निर्माण करावी व महाराजांचा ज्वलंत इतिहास जगासमोर मांडावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी अजय जाधव, शहाजी भोसले, संतोष सावंत, भारत बोंगाडे उपस्थित होते.